पावसाच्या सरी, डोंगर दऱ्यांमधून येणारा धुक्याचा स्पर्श आणि सुट्टीचा रविवार हे सगळं अनुभवण्यासाठी त्र्यंबकेश्वर परिसरात पर्यटन स्थळांवर पर्यटकांची मोठी गर्दी झाली आहे. गेल्या पाच ते सहा दिवसांपासून त्र्यंबकेश्वर परिसरामध्ये जोरदार पावसाचं आगमन झालंय. त्यामुळे झरझर वाहणारे धबधबे, निसर्गानं सजलेली डोंगररांग आणि हवेतली थोडीशी गारवा हे सगळं अनुभवण्यासाठी लोकांनी पहिने, घोटी, अंजनेरी, त्र्यंबक घाट अशा पर्यटन स्थळांवर मोठी गर्दी केली आहे. मात्र या निसर्ग सौंदर्यात अडथळा ठरतोय काही हुल्लडबाज पर्यटकांचं गैरवर्तन. अतिउत्साही सेल्फी शौकीन, दगडांवर चढून फोटो घेणारे, पाण्यात जास्त खोल जात खेळणारे, यामुळे दुर्घटनांचा धोका निर्माण होतोय. स्थानिक नागरिक आणि काही जबाबदार पर्यटकांनी अशी मागणी केली आहे की शनिवार आणि रविवार या गर्दीच्या दिवशी पोलीस प्रशासनानं पर्यटन स्थळांवर गस्त वाढवावी, जेणेकरून शिस्त राहील आणि दुर्घटनांना आळा बसेल. निसर्ग सौंदर्य अनुभवताना सुरक्षिततेचं भान ठेवणं हेच खरं पर्यटन आहे. त्यामुळे पोलिसांनी या ठिकाणी गस्ती वाढवावी अशी मागणी आता पर्यटकांकडून करण्यात आली आहे. वृत्तसंकलन विभाग, NASHIK LOKSEVA NEWS, Nashik.